Vidarbha मतदारच्या दिनविशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. दरवर्षी पाच जुलै रोजी राष्ट्रीय वर्कहॉलिक दिवस साजरा केला जातो. हा दिवस आपल्या काम आणि वैयक्तिक जीवन याच्यातील समतोल राखण्यासाठी महत्त्वाची आठवण करून देतो. आजच्या धकाधकीच्या जीवनात जिथे कामाच्या मागे लागणारी स्पर्धा आणि दबाव वाढत आहे, हा दिवस आपल्याला थोडं थांबवून विचार करण्याची संधी देतो. राष्ट्रीय वर्कहॉलिक्स दिवसाचे महत्त्व. वर्कहॉलिक्स म्हणजे असे लोक जे सतत कामात मग्न असतात आणि वैयक्तिक जीवनाकडे दुर्लक्ष करतात. अशा व्यक्तींना त्यांच्या आरोग्य, कुटुंब आणि मित्रांसोबतच्या नात्यांना प्राधान्य देण्याची गरज आहे. राष्ट्रीय वर्कहॉलिक दिवस हा कामांच्या अतिरेकामुळे होणाऱ्या नकारात्मक परिणामांबद्दल जागरूकता निर्माण करतो आणि निरोगी जीवनशैलीसाठी समतोल राखण्याचे महत्त्व अधोरेखित करतो. काम आणि जीवन यांच्यातील असंतुलनाचे परिणाम फारच गंभीर आहे. शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर याचा गंभीर परिणाम होतो. सतत कामात व्यस्त राहिल्याने तणाव, चिंता आणि थकवा यासारख्या समस्या उद्भवू शकतात. यामुळे दीर्घकालीन आजारांचा धोका वाढतो. यामुळे कौटुंबिक नातेसंबंधावरही परिणाम होतो. कामाला प्राधान्य दिल्याने कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवण्याची संधी कमी होते, ज्यामुळं नातेसंबंध दुरावतात. याचा उत्पादकतेवरही फार गंभीर परिणाम होतो. खूप जास्त काम केल्याने मानसिक थकवा येऊ शकतो, ज्यामुळं कार्यक्षमता कमी होते. तर कामाचा समतोल कसा राखावा? काम आणि वैयक्तिक आयुष्यासाठी वेळेचं योग्य नियोजन गरजेचं आहे. विश्रांतीसाठी आणि छंदांसाठी वेळ काढा, सीमा निश्चित करा, ऑफिसचे काम घरी आणू नका आणि कामाच्या वेळेनंतर डिजिटल डिटॉक्स करा. स्वतःची काळजी घ्या. नियमित व्यायाम, ध्यान आणि पुरेशी झोप यामुळे शरीर आणि मानसिक आरोग्य सुधारते. कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवा. प्रियजनांसोबत घालवलेला वेळ तुम्हाला ताजेतवाना करतो आणि नातेसंबंध दृढ करतो. छंद जोपासा. संगीत, चित्रकला, वाचन किंवा बागकाम यासारख्या गोष्टीमुळे तणाव कमी होतो आणि आनंद मिळतो. राष्ट्रीय वर्कहॉलिक दिवस हा आपल्याला एक स्मरणपत्र आहे की काम हे जीवनाचा एक भाग आहे, संपूर्ण जीवन नाही. आपले शरीर आणि मानसिक आरोग्य, कुटुंब आणि नातेसंबंध यांना प्राधान्य देणे तितकेच महत्त्वाचे आहे. चला या पाच जुलै रोजी स्वतःसाठी आणि आपल्या प्रियजनांसाठी वेळ काढूया आणि एक संतुलित, आनंददायी आणि निरोगी जीवन जगण्याचा संकल्प करूया. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगाल व विदर्भ मतदारच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.